हॅलो एव्हरीवन, आज आपण विलास जावडेकर डेव्हलपरचा Palladio Kharadi सेंट्रलचा 3 BHKचा sampleflat showcase करणार आहोत आपण, ज्याचा कार्पेट असणार आहे 1117चा. तुम्ही बघू शकता, बाहेर आल्याबरोबर तुम्हाला व्हिडिओ डोर फोन प्रोव्हाइड केलेला आहे. सेफ्टीचा सुद्धा विचार इथं विलास जावडेकर डेव्हलपरने तुमचा केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं घराला प्री इन्स्टॉल हुक्स आम्ही इथं प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या घराची शोभा सुद्धा वाढेल. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, घराला डिजिटल लॉक दिलेला आहे. जे जसं बघू शकता, इथं तुम्हाला फिंगरप्रिंट, पिन आणि कार्ड ऍक्सेस असणार आहे याच्यामध्ये. आतमध्ये, घराच्या आतमध्ये आल्यानंतर बघू शकता, तुमची एंट्रन्स लॉबी दिलेली आहे. शू रॅकसाठी पण चांगली स्पेस इथं दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुमचा स्पेशियस लिव्हिंग असणार आहे, जो असणार आहे 11.0 into 18.3चा स्पेशियस लिव्हिंग असेल. टीव्ही साठी सेपरेट पॉईंट काढून दिलेला आहे. त्याचबरोबर तुमचा इथं एल शेप मध्ये मोठा सोफा सुद्धा इथं बसेल. आतमध्ये आल्यानंतर इथं तुमची स्पेशियस बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. त्याला आपण स्कायडेक सुद्धा म्हणू शकतो, जी असणार आहे तुमची 10.2 into 5.5ची. एक छोटासा लेज पण दिलेला आहे, म्हणजे संध्याकाळी आपण ज्यावेळेस कामावून येऊ तर थोडासा थकवा आल्यानंतर एक कॉफीचा मग घ्यायचा असेल तर ते ठेवण्यासाठी सुद्धा इथं जागा दिलेली आहे. समजा तुमचं वर्क फ्रॉम होम असेल, बाल्कनीत बसून तुम्हाला काम करायचं असेल तर ऍडिशनल स्विच इथं दिलेला आहे, त्याचा सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. प्रत्येकाला घरामध्ये गार्डनिंग करायची आवड असते, तर त्याची सुद्धा काळजी विलास जावडेकर डेव्हलपरनी घेतलेली आहे, कारण इथं तुम्हाला वॉटर टॅप दिलेला आहे. त्यानंतर इथं खूप छान प्रकारे तुम्ही गार्डनिंग पण करू शकता. त्याच्यानंतर मेन महत्वाचा जो इम्पॉर्टंट पार्ट असतो, डायनिंगचा स्पेस. डायनिंग स्पेस तुम्ही बघू शकता, स्पेशियस असा डायनिंग स्पेस दिलेला आहे 5.5 into 12.2चा. म्हणजे इथं ऑलमोस्ट 8 जण आरामशीर बसून जेवण करू शकतात. त्याला लागूनच असणारे ताई आणि मॅडम, हा तुमचा स्पेस आहे. तुम्ही बघू शकता, स्पेशियस असा किचन दिलाय एल शेप मध्ये. म्हणजे कुकिंगचा प्लॅटफॉर्म वेगळा दिलेला आहे आणि चॉपिंगचा प्लॅटफॉर्म वेगळा दिलेला आहे, ज्याच्यामुळे हायजीनचा पण विचार केलेला आहे, कारण हायजीनसाठी तुम्हाला युटेन्सिल वॉशसाठी वेगळा सिंक प्रोव्हाइड केलेला आहे. फ्रुट्स व्हेजिटेबल वॉशसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी वेगळा स्पेस दिलेला आहे. इथे ड्राय बाल्कनी इन्क्लूड आपण दिलेली युटिलिटी स्पेस, ती ऑलमोस्ट तुमची 3.5 into 9ची असणार आहे. डिशवॉशर, वॉशिंग मशीन तुमची आरामशीर इथं मावेल. रेफ्रिजरेटरसाठी सुद्धा जागा दिलेली आहे. रेफ्रिजरेटरसाठी इथं तुम्हाला स्विच काढून दिलेला आहे. प्रत्येकाला आवड असते, कोणाला ओपन किचन हवं असतं किंवा कोणाला कवर्ड करत असेल तर हा पण एक छोटासा कट्टा दिलेला आहे, जो तुम्हाला वाढवायचा तुम्ही वाढवू शकता. जर तुम्हाला हा काढायचा असेल तर तुम्ही काढू पण शकता. डिजिटल इंडिया होत आहे तर डिजिटल स्विचेस सुद्धा विलास जावडेकर डेव्हलपरने तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. इझिली ते तुम्ही यूज करू शकता.
सगळ्यांना घरामध्ये जागा आहे, देवाला सुद्धा असायला हवी. त्यामुळे विलास जावडेकर डेव्हलपरने त्याचा सुद्धा विचार केलेला आहे की घरामध्ये देवाला सुद्धा एक ठिकाण दिलेलं आहे. त्याच्यामुळे घराचे तुम्ही एंट्रन्स बघू शकता, ईस्ट वेस्ट असल्यामुळे घराचं जे देवाचं डायरेक्शन आहे ते ईस्ट वेस्ट असणार आहे, म्हणजे वास्तूच्या ह्याने पण तो विचार केलेला आहे. त्यानंतर जेवण करताय तुम्ही, जेवण केल्यानंतर हात धुवायचं असेल तर तुम्हाला इझिली जवळच तुम्ही बघू शकता वॉश बेसिन इथं दिलेलं आहे. तर इथं तुम्ही तुमचं हँड वॉश वगैरे करू शकता. आणि हायजीनचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे, कारण बेसिन आम्ही बाहेरच दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा तुमचा कॉमन वॉशरूम असणार आहे. कॉमन वॉशरूम पण बघू शकता स्पेशियस दिलेला आहे. वॉल माउंटेड कमोड असणार आहे, इझी तुम्ही क्लिनिंग वगैरे करू शकता. त्यानंतर त्याच्या समोरच तुमचा किड्स बेडरूम, जी आपल्या मुलांची बेडरूम असणार आहे, जी असणार आहे तुमची 10.4 इंटू 11.5 ची स्पेशियस दिलेली आहे. जसं मी मगाशी पण सांगितलं, क्रॉस व्हेंटिलेशन साठी विंडो दिलेली आहे, प्लस बाल्कनीमध्ये पण बसून मुलांवरती आपण लक्ष देऊ शकतो. त्याचबरोबर नवीन कन्सेप्ट आहे बे विंडोजची. ही नवीन कन्सेप्ट आहे बे विंडो, खालचं फिक्स असतं, वरचं मुव्हेबल असतं, ज्याच्यामुळे तुम्हाला स्टँडिंग बाल्कनीचा व्ह्यू भेटतो. आणि त्याचबरोबर इथं मॉस्किटो नेस्ट दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हेंटिलेशन हवं असेल तर विंडोज बंद करायची गरज नाहीये, मॉस्किटो नेस्ट लावा, क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला चांगलं भेटेल घरात. आपण पाहिले आता किड्स बेडरूम, आता बघूया तुमच्या आईबाबांची बेडरूम. हा असणार आहे पॅरेंट्स बेडरूम, जो असणार आहे 12.8 इंटू 10चा. याला पण मी मागाशी जसं सांगितलं बे विंडोज असणार आहे, बाल्कनीचा स्टँडिंग व्ह्यू भेटेल. याला पण आम्ही क्रॉस व्हेंटिलेशनसाठी विंडो दिली आहे, म्हणजे घरात खेळती दरवळती हवा, सनलाईट प्रॉपर तुमच्या घरात येईल. अटेस्टेड टॉयलेट तुम्हाला इथं दिलेलं आहे आणि विथ मोशन सेन्सर लाईट दिलेली आहे, म्हणजे आतमध्ये आल्याबरोबर लाईट चालू होईल, बाहेर गेल्याबरोबर ते बंद होऊन जातील. सेम वॉल माउंटेड कमोड दिलेला आहे, क्लिनिंगचा विचार केलेला आहे, बेसिन आतमध्ये दिलेलं आहे, म्हणजे क्लिनिंग वगैरे करून आपण डायरेक्ट बाहेर येऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि आता बघूया तुमचे मास्टर बेडरूम. हा आहे मास्टर बेडरूम, जो असणार आहे 14 बाय 10.10चा, स्पेशियस असा with walk in wardrobe. Same जसं मी म्हणलं, बे विंडोज आणि क्रॉस व्हेंटिलेशनसाठी वेगळी विंडो दिली, क्रॉस व्हेंटिलेशनसाठी एक विंडो दिलेली आहे, ज्याच्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन, सनलाईट प्रॉपर तुमच्या घरामध्ये येईल. तर हा असणार आहे वॉक इन वॉर्डरोब, तर त्याचीही काळजी विलास जावडेकर डेव्हलपरने घेतलेली आहे. त्यालाच तिथेच पुढे आलं अटेस्टेड तुमचा हा मास्टर टॉयलेट असणार आहे. जसं की बघू शकता रेन शावर तुम्हाला इथं प्रोव्हाइड केलेला आहे, वॉल माउंटेड कमोड असणार आहे याच्यामध्ये, ज्याच्यामुळे क्लिनिंग वगैरे आणि हायजीन प्रॉपर मेंटेन राहील तुमच्या वॉशरूम मध्ये सुद्धा.
आणि स्टोरेजसाठी पण चांगली इथं जागा दिलेली आहे तुम्हाला आणि प्लस बेसिन पण इथं दिलेलं आहे. क्लिनिंग वगैरे इझिली करून डायरेक्ट तुम्ही बाहेरच रेडी होऊन येतात. तर हा होता आपला 3 BHKचा स्पेशियस sampleflat. आणि हा जर फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्की कॉल करा. आणि एक महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला फ्री साईट व्हिजिट करायची असेल तर नक्कीच खालच्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.